तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
जिंकला माढा, जिंकला आज.
शंभर टक्के.
काय भाईसाहेब, काय ठरलंय? काय ठरलं आज?
काय भावना आहे?
आज काय ठरलंय? काय ठरलं आज?
कशाचं?
आज मीटिंग मध्ये काय ठरलं?
अहो, माढा जिंकला का ते सांग.
आजच्या आजच्या माढ्याचं काय ठरलं?
अरे, आज आपण तीस वर्षानंतर एकत्र आलेला आहात.
नाही, थांबा की, ऐकून जा.
मी पुढे जातो.
काय काय प्रतिक्रिया आहे, काय भावना आहे?
मगाशी उत्तमरावांनी भाषणात सांगितलं की एवढ्या वर्ष वर्षाचं वैर्य संपवायचं आहे, राजकीय वैर्य संपवायचं आहे. ही चर्चा झाली आमच्या आधी बैठका जेवढ्या झाल्या त्यात, आणि त्याच पद्धतीनं त्यांनी जी काही मागणी केली हे सुद्धा पक्कं ठरलेलं आहे.
म्हणजे खासदार तुम्ही, आमदार ते.
आणि जसा शब्द आता मी हां तुम्ही जो प्रश्न विचारला, खासदार मी आणि ते आमदार, हे आमच्या कुटुंबाने पवारसाहेबांना शब्द दिलेला आहे आणि ते जयंत पाटलांनी आपल्या भाषणात सांगितलेलं आहे आणि बाळदादांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आमचं ठरलेलं आहे, काही बदल होणार नाही आहे, सगळ्यांनी निश्चिंत राहावं.
Thank.
आता जानकर साहेबांनी
या प्रत्येक गोष्टीला मी साक्षीदार आहे.
जानकर साहेबांनी आपल्यावर गुन्हा दाखल केला जाऊ शकतो अशी भीती व्यक्त केलेली आहे, तयारी सुरू आहे, काय सांगाल?
शुभेच्छा त्यांना सगळ्यांना हे करायला.
शुभेच्छा.